आर्णी तालुक्यात येणाऱ्या किन्ही या गावाला गेल्या 50 वर्षापासून जाण्याकरता रस्ताच नसल्याचं भयान वास्तव समोर आलं आहे. किन्ही ग्रामस्थांना 10 किलोमीटरचा फेरा मारून गावात जावे लागत आहे. किन्ही गावाला रस्ता नसल्याने आता गावकरी चांगलेच संतप्त झाले आणि आर्णी तालुका प्रशासनाच्या विरोधात उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. यवतमाळच्या आझाद मैदानात किन्ही ग्रामपंचायतचे सरपंचासह ग्रामस्थांनी बेमुदत उपोषण सुरू केलं. किन्ही हे गाव जवळा गावाची गट ग्रामपंचायत आहे. या गावाला जोडणारा रस्ता 500 मीटरचाच आहे. मात्र हा रस्ता सुरेश राऊत आणि रमेश राऊत या शेतकऱ्यांनी अडविला असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. रस्ता अडविल्यामुळे ग्रामस्थांना किन्ही गावात जाण्याकरता 8 ते 10 किलोमीटरचा फेरा पडत असल्याने आता गावकरी चांगले संतप्त झाले आणि बेमुदत उपोषणावर बसले. किन्ही ग्रामस्थांच्या उपोषणाला आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी भेट दिली आणि त्यांच्यासोबत चर्चा केली व रस्त्याचा प्रश्न सोडविण्यासाठी यवतमाळच्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून रस्त्याचे प्रकरण निकाली काढण्याच्या सूचना केल्या. रस्त्याबाबत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला आहे.